नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहोत केज तालुका बनसोरळा या गावामध्ये. बनसोरळा गावामध्ये आलेलो आहोत आणि हे प्लॉटिंगचा पॉईंट आहे. हे प्लॉट आहे यांचं, हे पूर्ण झाडं वगैरे आहेत आणि या झाडाच्या ठिकाणी आपल्याला बोरचा पॉईंट निघालेला आहे. हे आहेत बोरच्या, एक मिनिट, तुमचं नाव काय म्हणले?
आदुडे, गोवर्धन आदुडे, बनसोडा.
बनसोरळा राहणारे. हे मोटरचे दुरुस्ती आणि मोटरचे जे कप्पी वगैरे असते ते ह्यांच्याकडे आहे.
दुरुस्ती
सर तुमचा नंबर सांगा.
त्र्याण्णव एकाहत्तर बासष्ट सव्वीस सव्वीस बासष्ट बासष्ट सव्वीस सव्वीस.
हां, पासष्ट बासष्ट सव्वीस सव्वीस. ठीक आहे. हे असा बोरचा पॉईंट ह्या ठिकाणी निघाला आहे आणि ह्याची ह्या ठिकाणी आपल्याला टप्पे सांगता येईना गेले. जवळपास पन्नास फुटाला एक फ्रॅक्चर आहे, जवळपास शंभर फुटाला एक फ्रॅक्चर आहे आणि मध्ये थोडेसे फ्रॅक्चर जास्त आहेत, पण बोर हायेस्ट साडेपाचशे फुटापर्यंत जाईल. साडेपाचशे फुटाच्या कसल्याही खाली जायची गरज नाही, पण साडेपाचशे फुटापर्यंतच फ्रॅक्चर आहे, त्याच्या खाली फ्रॅक्चर कसलेही नाहीत. आता बघूत, आता प्लॉटिंगचा पॉईंट आहे, समाधानकारक पाणी लागन. बघूत आता कितपट यश मिळतं ते. एक दोन दिवसात गाडी लागन, रिझल्ट येईल, आपण शेअर करूत. ओके.
किती छड्या गेल्या?